हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्वजण? खूप मस्त आणि मजेत ना? I hope तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि मजेत असाल अशी मी आशा करते. तर आज मला जायचं होतं बाहेर आणि बाहेर जाण्यासाठी मी टॉप वेअर करायचा म्हणून टॉप काढून पाहते तरी काय, तो खूपच लूज झाला होता. म्हटलं चला फिटिंग करून घेऊया, घरची मिशन असताना घाबरायचं कशाला. आणि मिशनला अचानक काय झालं काय माहिती, त्या मिशननं टिप घे व्यवस्थित येईच ना, म्हणजे वरची तर बरोबर येते पण खालची काय व्यवस्थित येईना. म्हटलं बाई मला एक तर उशीर झालाय आणि तुझं आणि काय दुष्काळामध्ये धोंडा महिना असं झाल्यासारखं झालंय. वर पाहते तर काय पूर्ण दोराच असा वेटाळा मारलाय, म्हणजे असं गुंडाळून बसलेला आहे. आता इथं तुम्ही बघतायच की असा झाला होता. म्हटलं आता ह्यानं एक काय ना ह्या मशनीने काय मध्येच प्रॉब्लेम काढून ठेवलाय. मग म्हटलं जाऊ दे आता हिला पाच मिनिटात नीट करते. आणि मग काय केलं, पूर्ण सगळा ते वेटोळा काढून घेतला आणि तुम्हाला सांगते ती रीळ पण पूर्ण अशी वेटोळेच झालती रिळीला पण, ती व्यवस्थित करून घेतली, रीळ व्यवस्थित घातली. आणि तुम्हाला सांगते एवढं पटपट पटपट आवरले ना, कारण एकतर पोरांचा दंगा, पोरांचं आवरायचं आणि माझं आवरायचं याच्यामुळे ना खूप वेळ लागतो. मग काय दोरातलं सगळं काही सगळा गुंता काढून घेतला आणि दोरा परत एकदा ओवून घेतला. पाहते तर काय टेन्शनमध्ये दोराच अडकून बसला होता. तर इथे काढून फेकला तो दोरा. तिथं परत एकदा थोडेसे त्या स्टीलच्या दोन पिल्स होत्या, पिलटा होत्या, त्या व्यवस्थित केल्या जरा. त्या दोरा एका बघितला, परत एकदा दोरा ओवून घेतला. इथं तुम्ही पाहताय मी कसं ओवून घेते दोरा. आणि नंतर मग परत एकदा सुईमध्ये घालून बघितलं, म्हटलं टीप व्यवस्थित येत्या का बघावी. आणि मग काय, मग पाहायला घेतले तर इथं बघताय तुम्ही टीप कशी झाल्या. दुष्काळात धोंडा महिना हो, दुसरं काय. ही मशीन आहे ना ऐन वेळेस बरोबर चालते आणि जायच्या वेळेस बरोबर असा प्रॉब्लेम. म्हटलं मग आता तर सुरुवातीला बॉबिन पण पाहा पाहावं, जरा लूज वगैरे झाला असेल तर टीप व्यवस्थित येत नसेल म्हणून मग बॉबिन पण थोडासा बाहेर काढून घेतला, त्याचाही स्क्रू थोडासा लूज करून घेतला, त्याच्यावरही एक नजर फिरवली, म्हणजे त्याच्यावरही हात फिरवला, आला व्यवस्थित. आता तर बघायचं नसेल तर ठेवायचं ही सगळं टॉप आणि दुसरं कोणता तरी ड्रेस वेअर करून जायचं असं ठरवलं होतं. पण मग काय बॉबिन वगैरे व्यवस्थित करून बसवलं आणि टिप मारायला मी सुरुवात केली. तुम्हाला सांगते मशनीला इतकं वाईट वाटलं मी बोललेलं, म्हणजे मी म्हटलं ना तिला, हिचं काय दुष्काळात धोंडा महिना, हिचं एक मधीमध्येच काहीतरी असतं, असं बोलल्यानंतर तिला राग आला. आणि तुम्हाला सांगते खरंच की व्यवस्थित टिप मारायला लागली मशीन. खरंच आम्हाला समजलं निर्जीव वस्तूला, मी म्हटलं यांना अहो निर्जीव वस्तूला बोलल्यावर इतकं तिच्या मनाला लागतं, तुम्हाला इतकं बोलते तुमच्या मनाला कसं काय लागत नाही, बरोबर आहे का नाही मंडळी? तर अशा प्रकारे मी माझा ड्रेस पूर्ण फिटिंग करून घेतला, मशीनची पण दुरुस्ती केली. I hope तुमचा देखील जर असा प्रॉब्लेम असेल तर तो नक्कीच सॉल्व्ह झाला असेल, माझ्या बोलण्याने तुमचं मनोरंजन पण झालं असेल अशी मी आशा करते. चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.